काय ते पडलेलं टक्कल, काय ते भुईवरती पडलेलं क्रिकेटचं मैदान, हातापायाची काडी आणि पोट याचं नरसोबाची वाडी.
अगं ये, अरे ये येड्या, तुला चकना म्हणाली चकना.
अरे मियाला तकना नवय चिकना सुंदर म्हणाली.
मग काय म्हणाली? काय म्हणतो बघ, हा टकल्या म्हणतो चिकना सुंदर.
अरे सुंदर की नाही, मी त्या बळराम तांबेंकडून आणलेल्या रेड्याचं नाव ठेवलंय.
अरे हा रेडा ना, हा रेडकू, तुला रेडकू म्हणाली.
अरे हे साडी म्हणजे कुकुलची कोंबडे बिन पावसाची लोव लोव बसवी तुला.
मग तुला
साठ टक्के घशात घालून तुझे.
दात का घाली वाटत जाय
अरे मी जरी अशी पिकली ना तरी आहे अजून तरणी ताट. अरे दिसते दिसते काय, अरे मी आहे रवींद्र मटकर साहेबांची नात.
दिसते दिसते. हा
तसा का ते एक काडीचाच भात, पण ते बळराम तांबेच आहेत ना, त्यांच्या बटव्यातली पानसुपारी खायला माझे दात आहेत दात.
दिसताय दिसताय.
एकटीच चालले होते रस्त्याने, एकटीच चालले होते रस्त्याने.
हा
ते माझे मित्र श्रीकांत मटकर घरात मला कसे म्हणाले, मावशी बसकी का दारात.
हा कशाला कोंबड्या कोणला
पण बाबा पुढे जाऊन बघते तर काय, वाचाभर लोक त्यांच्या घरात.
काय?
मग तशीच झाली पुढे, तशीच तशीच चालत आले, धरला ह्या बारक्या पोराचा हात आणि काढली गाव परवारात.
हा हा अगं त्या तुझ्या कमरेवर बसत, त्याचा हात कशाला धरायचा? मग बारका पोरगा तरी फिक्स करतेस का आता?
हे फिक्सले हे टेम्पररी एरर, कधी नेटवर्क मध्ये असतात तर कधी कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर.
हा अगं मग त्यांना लाईनीत घे.
अरे लाईनीत कसले घेतेस? सुंदर शहरीन त्याचे उळे उळे पाय. तुला काय मला रानात आणलंय, कुणी दिसत नाही, कुणी दिसत नाही. अरे सुंदर शहरीन त्याचे उळे उळे पाय, तुमच्या जोडीचा तिसरा कुठं दिसत नाही, गटरात पडला की काय?
हा बारबाटला बारबाटला त्याला.
हॅलो, हे पहा, सन्माननीय वीरू चौगुले, सन्माननीय वीरू चौगुले.
बाबा मी तिथे सुद्धा गप्प नाही बसली.
मग
अरे फिरायला गेले रत्नागिरीच्या खाडीला.
कशाला जीव द्यायला?
तुला मला तुला तर
का मेला माझ्या जीव उठलेला? अरे मी फिरायला गेले रत्नागिरीच्या खाडीला आणि मागे येऊन बघते तर काय, आग लागलेली माझ्या विहिरी चौरगुळीच्या दाढीला.
हा काय? बरोबर, ही बंगाडी आणाय गेली.
अरे मी तिथे सुद्धा गप्प नाही बसली.
हा
गाजराचा केला हलवा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
मेलीच करणार गाजराचा हलवा नाही ते.
काय गाजराचा हलवा नाही तुझ्या तोंडाला लागली कांद. गाजराचा हलवा केला त्याच्यात खोबलं किसून कशा टाकलं अक्का टाकला असं मला कुठं खायचं होतं तुझं खोबलं.
गाजराचा केला हलवा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
हा
तो बाबू बसलाय रुसून, जाते खाते त्याला चाटून.
बाबू चार दिवस आंघोळ नाही केला नाही.
या वकिला कापून पुसून खाल्ला असतं तर मेल्या पाच सहा दिवस आंघोळ नाही घाला नाही.
अरे पेंद्या, मी तिथे सुद्धा गप्प नाही बसली.
हा मग
इतिहासाच्या पुस्तकाला लावलं भूगोलाचे कवर.
अगं ये येड्याच्या रताल्या आणि वांग्याच्या भरतानी.
हलवाच्या फतफत्या एखादं पुस्तक कुणी घातला नव्हता.
काय?
अगं भूगोल केवढा गोल असतो आणि इतिहास चपटा असतो.
अरे एकाच मापाची असतात, थोडीशी कापून ऍडजस्ट करायची असतात.
बरोबर बरोबर.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर, बळराम तांबेचं नाव घेते मी, अमोल शिंदेची.
हा
लवर.
बाई, मग तू कोणाची का गवर?
हे पेंद्या, इथं आल्यानंतर ना माझा एक मोठा प्रॉब्लेम झालाय.
हा. अरे जाऊ नये पाठी मग.
चल चल, आधी पाठीमागे जाऊन ये का.
अरे तसला प्रॉब्लेम नाही झालाय.
मग कसला?
अरे झाले तुझ्यावर फिदा मी पेंद्या, झाले तुझ्यावर फिदा, झाले तुझ्यावर फिदा मी पेंद्या, झाले तुझ्यावर फिदा.
अरे ए टकल्या, ही मावशी ही चेरडी तुझ्यावर फिदा झाली.
काय म्हणतोस काय तुझा झाल्या काली मैना.
हा मग आग लागते तुझ्या तोंडाला.
बघू बघू, मला तुझ्यापेक्षा किती गोरी बघ मी.
मी येल्याची खच लागली.
दोन टच माय पवित्र बुवाली,
काय काय बोलला?
दोन टच माय पवित्र बुवाली.
तुला बॉडी कुठं आहे ती जरा बघायलाच लागणार आहे. अहो काय झालंय माहितीये का, परवा इंग्रजांचं विमान परदेशात चाललं होतं माती खायला, तर ह्याच्याकडे दोन नंबरला थांबलं, तेव्हापासून मला इंग्रजी बोलायला लागला.
तुला आगाऊपणा तुला तू काली नाही
नाही,
नाही नाही,
मग झाली मैना तुझी ते तलून.
अति जाडी हाय.
बाबू माझ्याकडे बघत आलाय जरूर.
अरे चेरडी ही छपायची नाही तुला रे बाबा.
मेली कसलं बदललं होतं लगेच त्याला वाज धीर घे.
तुला होतं म्हणलं की
झाली मैना तुझी ते तलून होईल पोलो ना जातील म्हणून ही पोरा तुला टाकतील बोलून येना पिलेम कलून.
म्हणून
या सगळ्या पोरांनी जरी मला टाकली पुरून, तरी टेकून बसलेला एकटा काका मला काढील वडून.
ओ काका, ओ काका, ही वडल का हिला वडाला बुलडोजर लागतोय.
काका वरती येऊ त्या बांधगलीत पण बोलू नका.
काका समोर पोरगा बसलाय आणि हिला कुठे वडती?
अगं तेल ते मगाशी मगासपासून तसला जणांची एका पाठोपाठ घेऊन गेली.
हा? काय?
नाव नाव अग
नाव म्हणतो ते माझं ते एक कुठं घे.
हा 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 काय?
अगं नाव
अग नाव
अरे परवाच गेली होती मी बैलगाडी शर्यतीला.
त्यालाच मारणार लाट्या नाही तर बैल बघितलं तर चार फूट लांब उड्या मारत.
मेलीस मारणार लाट्या.
आ, बैलगाडा प्रेमी आहे मी. टक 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 पाटलाचा बैलगाडा गाडा गाडा, पिजू चोकले झाला येडा.
अरे ही लय आगाव आहे शिर्डी.
आगाव म्हणजे कसं
अरे परवाच गेली होती मी बैलगाडी शर्यतीला, तर बैलगाडीच्या पाठी लावला होता ठेपा.
हा हा ठेपा, पाटील मेडका लावतो त्याला ठेपा म्हणतात.
बैलगाडीच्या पाठी लावला होता ठेपा. टेकून बसलेल्या काकाचं नाव घेते पेंद्या तुझा मेल्या बसू दे चेपा.
काका काका खुश झाले
काय नाव घेतला नाही.
बघ तरी.
आता केलदी तुझं असं नाव घेतो तातून खाण्यासारखं आणि उगलून पिण्यासारखं.
सावकार तुझी लाल पडत
काकानू तुम्ही एक काम करायचं माझं, उगलीत पाल्यान पाठीमागे तांब्या लावून बसा. उगारलं की हिला आधी पियाला द्यायचा आणि उगलीला तुम्ही पिवा.
तुम्ही पिवा.
तर मग घेऊ ना.
अरे घे.
बायकोन केला की तिला वाचूतला गमगम.
कसा रुबाबा सांगताय बघ.
तिला वाट सुटला गम गम.
अरे छान सुंदर.
सुंदर मस्त सुरेख.
हा दत्त बायकोन केला की तिला वास सुटला गमगम आणि दाढे म्हणजे तुझं नाव घेतो किंग टपाक डम डम.
हा बाय बाय. अरे पण मागापासून हा बाजूला जो उभा आहे ना तो मला मावशी मावशी म्हणतो, म्हणजे हा माझा भाचा.
हा भाताचा.
त्याची गेली का वाचा? भाचा माझा लय मोठा झाला. हा मी लहान होते ना, जेव्हा माझा भाचा लहान होता तेव्हा मी माझ्या बहिणीकडे जायची, तेव्हा माझा भाचा कसा म्हणायचा, मावशी आली मावशी आली, आता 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 धावत यायचा आणि पाठीमागं केलेली घाण असा दोन हातात घालून खायचा.
हा एवढा घाण्याचा होता तू. एवढी तुझी लाल पाग आली होती तर या बाबूकडे एक खायचं पान घेऊन जायचं आणि पाठीमागं घ्यायचं आणि पुढं घेऊन निघता हातान दोन हातांनी असं कुठून खायचं ना.
हे बाबा तुम्ही कोण बी असा, आम्ही मथुरीच्या बाजारला जाणार म्हणजे जाणार.
अगं ये, तू आम्हाला ओळखलं नाही, त्याला विचार.
अरे पण तुम्ही कोण? अरे तुम्ही आहात तरी कोण?
सगळं आम्हाला ओळखले नाही, सगळं घालवलं.
अरे कसं ओळखणार? काय
तू याला ओळखलाच नाही.
हा कोण?
या चिन्हच स्वामी.
मरशील मरशील.
अरे याला सांगा की सांगितलं ना तुला.
हा चिन्ह स्वामी.
हा
मला ह्याला टोपण नाव चिन्ह असणार.
चिन्या चिन्या या मुत्तू स्वामी.
आणि हा
आली पटकी तुझ्या म्हणायची.
मग ह्याचं टोपण नाव
ए खेरडे,
चिन्नू स्वामी मुत्तू स्वामी वेणुगोपाल येलं.
आणि तू कुठल्या नदीतल्या वयला
अगं नदीतला वयाला ना वय.
ना?
हे बघ हे बघ, इतकं पलंग दोल पलंग तेल पलंग. चिन्नू स्वामी मुत्तू स्वामी वेणुगोपाल येलं.
बरोबर बरोबर. त्या काकांनी ना गो आपल्या गुराकडे शेण काढायला हे तीन गडी ठेवलेले. चला निघा गो.
आलं पलंग दिला तो.
अगं निघाला कुठं निघा गं?
चला का तुका चला.
गवळ्यांनो थांबा. हे गोकुळच्या जन्मस्थानी हे गोकुळातच राहिले पाहिजे. ते कंसाच्या दरबारी जाता का म्हणे?
हे बाबा, आणि आम्ही ऐकलं नाही तर
या वतू या वतू.
तर आम्ही इथं आहे कशाला?
ए चला निघा गो.